दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका लहान खेडेगावामध्ये एक मनुष्य राहत असतो. तो शेतकरी असतो आणि त्याचं शेत बरंच मोठं असतं, चांगल्या प्रकारे पीक यायचं आणि त्यामुळे त्याला चांगला पैसासुद्धा मिळायचा. आणि शेतामध्ये त्याच्या हाताखाली काम करणारे मजूर पुष्कळ होते. आणि एवढं असूनसुद्धा त्याला गावामध्ये एवढा मान मिळायचा नाही. एवढं लोकं त्याच्याबरोबर मैत्रीपूर्ण संबंध ठेवायचे नाही. तो कोणाला आवडायचा नाही. ह्याचा कारण हे होतं की तो खूप रागिष्ट होता. तो कोणालाही पटकन अगदी तोंडावर काहीही बोलायचा. शेतामध्ये मजुरांनी समजा धान्याचं पोतं सांडवलं तरी तो त्यांना शिव्या द्यायचा, त्यांच्यावर ओरडायचा. त्याचा मुलगा एकदा पाणी घेऊन त्याला शेतामध्ये घेऊन आला आणि मध्येच वाटेमध्ये तो पडला आणि त्याच्याकडून पाणी सांडल्यावर तो मुलाला खूप ओरडला आणि ह्या कारणामुळे त्याच्या घरामध्ये सुद्धा शांती नव्हती. तो घरी आला की मुलं बाहेर कुठेतरी लपून बसायची किंवा आतमध्ये आतल्या खोलीमध्ये जाऊन बसायची. त्याची पत्नीसुद्धा त्याच्याबरोबर जेवायला बसत नसे, तो एकटाच जेवायला बसायचा. पत्नी कुठेतरी आतमध्ये जाऊन बसायची आणि घरामध्ये एवढं चांगलं वातावरण नव्हतं. खूप अशांतीचं वातावरण त्याच्या स्वभावामुळे होतं. आणि एक त्याला ते जाणवायचं की हे माझ्या रागीट स्वभावामुळे होत आहे, परंतु तो त्या रागावर कंट्रोल करू शकत नव्हता. एक दिवस तो असाच रस्त्याने चालत असताना एका वयस्कर बाईने त्याला घरामध्ये बोलवलं, सांगितलं ये घरामध्ये आणि चहा घेऊन जा. आणि ती बाई त्यांच्या वडिलांपासून त्यांच्या घराची संबंधित होती, वयस्कर होती आणि तिने त्याला आतमध्ये बसवलं आणि चहा उकळायला ठेवला. पाणी उकळायला ठेवलं, त्याच्यामध्ये चहापत्ती टाकली आणि ते उकळण्याची वाट बघत होती. हळूहळू ज्यावेळेस ते पाणी उकळायला लागलं त्याचा आवाज यायला लागला, तडतड असा आवाज यायला लागला, ते भांड्याला लागायला लागलं आणि सर्व खोलीमध्ये त्याचा आवाज आला. आणि मग तिने ते चहा ओत घेतला आणि त्या एका किटलीमध्ये टाकला. आणि किटलीमध्ये टाकल्यानंतर तिने त्याला विचारलं की तुला आवाज ऐकू येतो का आत्ता चहाचा? आणि तो बोलला नाही. आता ते किटलीमध्ये आल्यावर त्यावेळेस तिने सांगितलं की बघ, ज्यावेळेस चहा उकळत होता त्यावेळेस त्याचा आवाज येत होता, आता मी तोच चहा तेवढंच गरम आहे, मी किटलीमध्ये टाकल्यावर त्याचा आवाजच येत नाही.
ह्याचा कारण हे आहे की ज्यावेळेस उकळत होतं त्यावेळेस त्याचा आवाज येतो. एकदा ते पाणी कितीही आतून गरम असलं पण शांत झालं वरून की त्याचा आवाज येत नाही. तुझ्या स्वभावाचं सुद्धा तसंच आहे. तुझा राग जो आहे हा उकळत असतो आतमधून आणि म्हणून त्याचा आवाज येतो, तो तो लोकांना त्याचा त्रास होतो. परंतु तुला कितीही राग आला तरी बाहेरून तू शांत राहण्याचा प्रयत्न कर. आणि त्या मा मान माणसाला त्याची चूक जाणवते आणि तो घरी आला, आपल्या मुलांबरोबर बसला, मुलांबरोबर प्रेमाने बोलला. रात्री सर्वजण त्या ठिकाणी एकत्र जेवायला बसले आणि सर्वांबरोबर तो प्रेमाने बोलू लागला. हळूहळू तो गावामध्ये सुद्धा लोकप्रिय झाला आणि शेवटी त्याचं कुटुंब जे होतं हे खूप आनंदी राहायला लागलं. आपल्या जीवनामध्ये रागावर ताबा ठेवा. खळबळलेले जे पाणी असतं त्याच्यामध्ये काहीही स्पष्ट दिसत नाही, परंतु तेच पाणी ज्यावेळेस शांत होतं त्यावेळेस आपला चेहरा आपल्याला स्पष्ट दिसतो. जीवनामध्ये प्रत्येकाला राग येतो. आपल्या मनाविरुद्ध काही झालं तर आपल्याला राग येणं साहजिक आहे, परंतु इतकाही राग आपल्याला येऊ देऊ नका की त्यामुळे आपले संबंध बिघडले जातील, आपल्या घरामध्ये अशांती राहील. मन शांत ठेवा, रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इफिसकरांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि सव्वीस आणि सत्तावीसावं वचन. Ephesians chapter four and verse twenty six and twenty seven. तुम्ही रागवा परंतु पाप करू नका. तुम्ही रागवला असता सूर्य मावळू नये आणि सैतानाला वाव देऊ नका. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.